शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात. म्हणून गेले अनेक वर्ष इथं ते लोकसेवा करतात.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे हे 2 दिवसापूर्वीच्या मराठी साहित्य संमेलन कार्यक्रमाला आले. या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांनी जोरदार भाषण केलं. या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरला तो म्हणजे एकनाथ शिंदे यांनी आमदार Hitendra Thakur यांची स्तुती केली. एकीकडे आपण जर पाहिलं तर शिवसैनिक बहुजन विकास आघाडीच्या विरोधात लढतात आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे आमदार Hitendra Thakur यांचं कौतुक करतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार शिवसैनिक म्हणून एकनाथ शिंदेची जी लोक आहेत ती कशा प्रकारे करणार, या गोष्टीचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये किती पडसाद उमटणार, या गोष्टीमुळे शिवसैनिकांना किती त्रास होणार हे काळच ठरवेल. पाहूया या सर्व विषयामध्ये शिंदे नेमकं आमदार Hitendra Thakur यांना काय म्हणाले.
कार्यकर्ते जेव्हा एका विश्वासाने सोबत येतात तो विश्वास देखील आपल्याला सार्थ ठरवायला लागतो, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्यांना देखील जपायला लागतं. शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, म्हणून गेले अनेक वर्ष इथं ते लोकसेवा करतात. आणि एकनाथ
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार Hitendra Thakur यांची स्तुती का केली? येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी Shivsena bahujan Vikas agadi सोबत जाईल का? लोकसभेची निवडणूक bahujan Vikas agadi लढवेल का? या वक्तव्यावरून, या भाषणावरून अनेक तर्क वितर्क निघतात, परंतु स्पष्ट कारण लवकरच लोकसभेची निवडणूक लागल्यावरती कळेल. असा असताना एकनाथ शिंदे यांनी केलेल्या स्तुतीबद्दल आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.